नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मराठी दिनाचं भाषण हे कसं लिहायचं ते मी तुम्हाला सांगते. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मराठी दिन भाषण. आपली शान मराठी, आपला मान मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजी वर्ग व इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, आज 27 फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करीत आहोत. हा दिवस म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके कवी, लेखक, साहित्यकार, नाटककार, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. कुसुमाग्रज यांनी आपल्या विलक्षण लेखन कौशल्य आणि शब्द सामर्थ्याच्या जोरावर मराठी भाषेतून साहित्याची निर्मिती केली. त्यांनी अनेक कथा, कादंबऱ्या, नाटक, कविता इत्यादींचे कुशल लेखन केले. त्यांचे नटसम्राट हे नाटक अजरामर आहे. त्यांनी मराठी भाषा ज्ञानभाषा होण्यासाठी घेतलेल्या परिश्रमामुळेच त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी सर्वांगीण सुंदर भाषा आहे. भारतातील 22 अधिकृत भाषांपैकी मराठी ही भाषा आहे. तसेच मराठी भारतामध्ये सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी तिसरी भाषा आहे. मराठी भाषेला संत ज्ञानदेव, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर इत्यादी अनेक संतांनी जिवंत ठेवले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या मायभाषेचे रक्षण केले आहे. आजच्या पिढीनेही मराठी भाषेचा गोडवा व सुंदरता समजून घ्यावी. मराठी भाषेचा जास्तीत जास्त उपयोग करून संपूर्ण जगात मराठी भाषेचा झेंडा गौरवून मराठी भाषेला अजरामर बनवूया. बात मराठी, साथ मराठी, जगण्याला या अर्थ मराठी. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो.